जागृत देवस्थान म्हणून पूर्वीपासून नावारूपास आलेलं हे देवस्थान आहे आणि आमच्या या भैरवनाथ देवस्थानाला रॉकेलचा दिवा किंवा रॉकेलचा वापर.
गोल तळ होतं एकदम साधं.
बर, तळ होतं. तुम्हाला चांगलं कळत असल्यापासून ही विहिरीचं
आधीच्याच काळात.
घरं फक्त होती पहिली 100 वर्षापूर्वी काही चार घरं असतील.
आणि इथं आंब्याचं काय तुम्ही सांगत होता या
हा आंबा आहे ना, ह्या आंबा ज्योतिबा मंदिराच्या समोर एक आंबा.
कलाकुसर अगदी लाकडातलं हे कोरीव काम, बरोबर ना? लाकडाचा विषय,
आता काय मंडळाची तयारी.
गणपतीची तयारी. ही आजी, आजी बरी आहेस का?
हाय बाबा.
मंडळी नमस्कार, राम राम. आज मी ज्या गावामध्ये उभा आहे, निसर्ग सौंदर्यानं असं हे मन मोहून टाकणार गाव, कराड दक्षिणचं शेवटचं टोक असणार म्हणजे हे भरेवाडी गाव. आणि या भरेवाडी गावामध्ये आहे निसर्ग सौंदर्य तुम्ही बघताय आता. या गावामध्ये आज मी उभा आहे, या गावाचं तुम्हाला निसर्ग सौंदर्य दाखवणार आहे. आणि खरी गोष्ट अगदी मनापासून तुम्हाला सांगायची म्हटलं तर माझ्या पाठीमाग श्री क्षेत्र हे भरेवाडी आणि इथं असणारं भैरवनाथाचं मंदिर. इथं भैरवनाथाची कृपादृष्टी या कराड दक्षिणवरती संबंध आहे, कारण आहे अगदी अत्यंत भक्तिभावाने इथं माणसं येतात. महाशिवरात्रीला यात्रा इथं या ठिकाणी भरते, दुसऱ्या दिवशी यात्रा असते. या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. इथल्या माणसांशी सुद्धा आपण बोलणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. हे नक्कीच गाव तुम्हाला आवडेल आणि तुम्ही या गावाच्या प्रेमासाठी नक्कीच तुम्ही या गावाचं निसर्ग सौंदर्य आणि भैरवनाथाचं दर्शन घेण्यासाठी नक्कीच याल. चला तर मग आता पुढचं आपण दर्शन घेऊया भैरवनाथाचं.
मंडळी, आता भरेवाडीच्या आपण भैरवनाथाच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी बसलेलो आहोत आणि माझ्याबरोबर भरेवाडीचे ज्येष्ठ नागरिक आहेत, अण्णा आहेत, इकडे दाजी आहेत, इकडे भाव आहेत. त्यांना विचारूया की कशा पद्धतीनं या श्री क्षेत्र भरेवाडी भैरवनाथाची माहिती आहे. काय सांगाल अण्णा तुम्ही?
आमच्या भरेवाडी गावचं जे हे देवस्थान आहे, हे देवस्थान जागृत देवस्थान म्हणून पूर्वीपासून नावारूपास आलेलं हे देवस्थान आहे. आणि आमच्या या भैरवनाथ देवस्थानाला रॉकेलचा दिवा किंवा रॉकेलचा वापर आमच्या गावामध्ये केला जात नाही, मेणबत्तीसुद्धा वापरली जात नाही.
मेणबत्ती,
आणि आज
लिंबू चालत नाही.
लिंबू चालत नाही आमच्या देवालासुद्धा. आणि आजपर्यंत आमच्या गावामध्ये कधीही चोरीचा प्रकार घडलेला नाही, अशी आमच्या देवाची ख्याती पूर्वीपासून आजपर्यंत चालत आलेली आहे. आणि आमचं गाव निसर्गरम्य अशा वातावरणात अगदी डोंगरदरीच्या कुशीत वसलेलं गाव आज आपल्या कराड तालुक्यात नावारूपास आलेलं आहे. मांडगंगा नदीचा
माणगंगा नदी इथेच आमच्याकडे ओपन झालेली आहे, इथेच चालू होते, उगम पावलेले आहे.
उगम
उगम मानकेश्वर. भाव, मगाशी तुम्ही त्या झाडाबद्दल काहीतरी सांगत होता, ती काय गोष्ट?
ते तिवराच्या झाडाची आमच्या देवाला फुलापेक्षा तिवराचं झाड ते भैरवनाथच आहे. त्या तिवराच्या झाडाची पानं आम्ही देवाला रोज पाणी घातल्यानंतर देवाला पानं घालतो
त्याला जास्त आवडतं ते
रोज.
रोज
रोज रोज.
मग ते आता हे समोर आहे तेच झाड.
कंटिन्यू. ते झाड तिवराचं झाड आहे.
पाच पूर्वी पाच होती, आता एकच राहिले. पाच होते पूर्वी,
आणि एक पूर्वीची एक आख्यायिका अशी आहे की एक आमच्या गावात चोरी कधी झालेली नाही.
बर,
आणि एक पूर्वी काळी एक चोरी झाली होती. चोरी करायला चोर आले होते आणि ते गावातनं रात्रभर ह्या गल्लीतनं त्या गल्लीत, त्या गल्लीतनं त्या गल्लीत, त्यांना चोरांना ते घर जे टेळणी करून गेले होते ते घरच रात्री सापडत नव्हतं. त्यामुळे ते सकाळी 5 वाजल्यानंतर उजाडल्यानंतर ते निघून गेले इथनं. पण त्यांना चोरी करता आली नाही भरेवाडीत. असं हे आमचं गाव पुराणातलं गाव आहे.
बरोबर आहे. म्हणजे पौराणिक काळापासून ही सगळी देवाची महती आहे.
हां
माहिती आहे. हो.
हां.
नक्कीच आता आपण सबंध गाव आता बघणार आहोत, पण आता इथं विहीर आहे, ते आता अण्णा आपण विहीर बघूया. चला.
नमस्कार. आता या ठिकाणी आपल्या जर आपण बघितलं तर इथं ही जुन्या काळातली विहीर सुद्धा आहे. तर त्या विहिरीबद्दल आता आपण जाणून घेऊया.
विहिरीचं महत्त्व असं आहे आमच्या भरेवाडी गावचं की आमच्या या भैरवनाथ देव किंवा हे भैरवनाथ मंदिराच्या परिसरात असणारे ज्योतिबा मंदिर आहे, मारुती मंदिर आहे, नाईकबा मंदिर आहे, महादेव मंदिर आहे आणि या संपूर्ण देवांना याच विहिरीचं पाणी पूर्वीपासून परंपरेनुसार याच विहिरीचं पाणी देवाला व आंघोळीला वापरलं जातं. इतर कुठल्याही पाण्याचा वापर या ठिकाणी केला जात नाही.
म्हणजे आज सुद्धा हेच पाणी
हेच पाणी
हे जे
दररोज,
दररोज
दररोज उन्हाळा
उन्हाळा पावसाळा.
उन्हाळा पावसाळा
पासून
बघा, उन्हाळा पावसाळा या विहिरीचं. मग अण्णा, ह्या विहिरीचं आता पाणी पितात का म्हणजे
ते ना
पितात ना, पाणी तर पितातच.
म्हणजे
पूर्वीपासूनच.
काय नाही नाही, पाण्याची सोय तशी दुसरी सुद्धा केलेली आहे, पण याही विहिरीचं पाणी आम्ही पितो.
कायमस्वरूपीसाठी का आता दुसरं आणि काय? बर बर बर. म्हणजे कडक उन्हाळ्यात सुद्धा या विहिरीला पाणी असतं.
पाणी आहे.
आता मी अण्णा तिथं पाटी बघितली विहिरीवरची की 1972 सालाची विहीर आहे. काय आठवणी आहेत की ही विहीर बांधत असताना तुमच्या?
आता त्या आठवणी म्हणजे हां हां सांगा ताई.
म्हणलं एकदम गोल, एकदम तळ्यासारखं होतं गोल, एकदम तळ्यासारखं गोल होतं एकदम. आधी एकदम ओपन असा संपूर्ण असा एवढ्या बाजू असा हे होतं, गोलच्या गोल
बर,
तळा होतो त्याचं.
तळ होतं एकदम साधं.
तळ होतं. तुम्हाला चांगलं कळत असल्यापासून ही विहिरीचं.
दाजीच्याच काळात त्या वेळेला मुंबईच्या आमच्या मुंबई
हा हा
लोकांनीच आम्ही पैसे काढले ना, विहीर बांधली.
मंडळाने सगळ्यांच्या लोकवर्गणीतून या विहिरीचं बांधकाम करून घेतलं.
लोकांनी विहीर बांधली, विहीर बांधली.
दसऱ्याला ज्या वेळेला नवरात्रीचा उत्सव असतो किंवा
उपास असतात ते हेच पाणी
हा.
लोकांचा उपवास असतात त्यावेळेला विहिरीचंच पाणी पिलं जातं.
प्यायला पाहिजे,
इतर पाणी त्या उपवास धरणाऱ्याने कुठलंच प्यायचं नाही.
म्हणजे आता समजा तुम्हाला दुसरीकडून कुठं खाली धरणाच्या खाली विहीर आहे तुमची,
हा विहीर आहे किंवा मानकेश्वराचं सुद्धा पाणी येतं, पण पाणी प्यायला नवरात्राच्या उत्सवात ह्याच पाण्याचा वापर केला जातो.
त्याच पाणी प्यायला पाहिजे.
म्हणजे सायपन पद्धतीचं पहिलं पूर्वी पाणी होतं तुम्हाला, ते अजून सुद्धा चालू आहे.
हो चाल झालं.
अजून बी चालू आहे.
म्हणजे मानकेश्वर आपण बघितलं, मानकेश्वर पठाराचं पाठीमागे मी व्हिडिओ बनवला होता, तर तिथं मला वाटतं एका झाडावरती
तीन कुंड आहेत, तीन कुंडामधलं पाणी एका ह्याच्यामध्ये करून.
तीन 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 आहेत.
नाही नाही तिथं एक झाड आहे आणि त्या झाडावरती काहीतरी देवाचं असं हे आहे ना, गणपती का काहीतरी असं
हा झाड आहे, झाड आहे.
आंब्याचं झाड आहे
गणपतीच्या मांडीतून, मारुतीच्या मांडीतून पाणी येतं.
पाणी येतं. बरोबर बरोबर.
हो
आणि ते पाणी सबंध भरेवाडीला म्हणजे पिण्यासाठी वगैरे वापरलं जातं, खर्चासाठी वगैरे.
हो
पण या विहिरीचं महत्व कालही होतं आणि जुन्या काळापासून आजही आहे.
आणि आजही आहे, आजही आहे.
पण दाजी, मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला, ही 72 काळाची विहीर, 1972 त्या साली दुष्काळ पडला होता, म्हणजे आम्हाला आता आमची पूर्वीची माणसं सांगतात, तर काय म्हणजे विहीर पण बांधत होता, दुष्काळ पण पडला होता, मग त्यावेळेस त्या विहिरीला पाणी होतं का
हो 72 दुष्काळ. हो तर
होतं ना पाणी होतं.
दुष्काळात सुद्धा?
आत्ता होतं उन्हाळ्याचं काढलं तुम्ही काढलं आता लगेच एका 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 रात्री तो टंका भरून यायला पाहिजे.
पुन्हा मे मध्ये पाणी उपसा एका रात्री वरती येणार पाणी.
देवाचंच महत्व आहे म्हणून या विहिरीला पाणी.
पाणी म्हणजे बघा, भरेवाडी गाव फक्त निसर्ग सौंदर्य नाही, तर त्याही पलीकडे जाऊन इथली माणसं जीवापाडा अगदी जीवानिशी जपतात आपल्या भैरवनाथाला, आणि म्हणून कृपादृष्टी संबंध आपल्याला दिसते. हे भाऊ कुठलं म्हणजे भरेवाडीचाच हा भाग पाठीमागचा?
हा भरेवाडीचाच. हे इकडं क्रांतीनगर, ही इकडं भरेवाडी. ही पहिले हेच गाव होतं, परत ते चार लोक इकडं वस्तीवर निघून आले. ह्या त्यांची जमीन होती, इकडं राहायला आलेत. त्याच्यानंतर तिकडं खाली भैरवनाथ नगर म्हणून आहे, तिथं काय चार घरं झाली.
बर,
तर गाव एकच आहे, एकोप्यानं असतं गाव.
म्हणजे गाव आता मोठं झालं, वाढलं गाव, लोकसंख्या.
हा गाव वाढलं. पहिली काय चार घरं फक्त होती पहिली, 100 वर्षापूर्वी काय चार घरं असतील.
आणि इथं आंब्याचं काय तुम्ही सांगत होता या?
हा आंबा आहे ना, ह्या आंबा ज्योतिबा मंदिराच्या समोर एक आंब्याचं झाड आहे.
बर
हे जवळजवळ 150-200 वर्षापूर्वीचं झाड आहे हे. तर ह्या झाडाचं महात्म्य असं आहे की या झाडाला मान्याचा आंबा असं म्हणतात.
बर
माने म्हणजे माने गावात एक सुद्धा व्यक्ती नाही गावात, माने भावकी आडनाव माने, माने आडनावाची एक सुद्धा व्यक्ती नाही गावात.
बर,
हे माने जे आहेत हे माने येळगाव आहे, येळगाव म्हणून जे गाव आहे त्या मान्यांचा आंबा आहे हा.
बरोबर आहे. मग ते कसं काय त्याने
म्हणजे ती माने जी म्हणजे येळगावात जेवढी पण जी आता वस्ती आहे, माने तुम्हाला सांगतो,
पाटील वगैरे,
पाटील, माने, नंतर बाकीचे कुंभार, सुतार, लोहार, बाकी सगळा बारा बलुतेदार, सगळा समाज,
शेवाळे, बरोबर बरोबर, बर.
सगळा येळगावात जेवढा पण बारा बलुतेदार समाज, संपूर्ण समाज आहे येळगावमध्ये, तो समाज पहिला इथं भरेवाडीत राहायला होता. ह्या भरेवाडीत राहायला होता म्हणजे 100, 150, 200 वर्षापूर्वी.
मग त्या
म्हणजे आम्हाला तरी कसं माहिती, आमचे आजोबांनी आम्हाला सांगितलं, त्यांच्या आजोबांनी त्यांना सांगितलं, असं जे सांगत सांगत आलेले आहेत.
पूर्वजांनी सांगितलं, बरोबर
तर ह्या गावात पहिली जी लोक होती ती ती येळगावकरांचं गाव, हे खरं हे येळगावकरांचं गाव आहे. माने पाटील ही पहिली इथं होतीत राहायला, आणि त्यामुळे ह्या आंब्याला मान्याचा आंबा बोलतात.
बरोबर बरोबर. हा,
मान्याचा आंबा म्हणजे हे येळगावचे माने. परत हे इथून सोडून त्यांचं काय वाद झाले, परत ती मुंद्रुळ कोळे, ते मुंद्रुळ कोळे काळुगडे, मुंद्रुळ कोळे म्हणून माहिती आहे, मुंद्रुळ कोळे अण्णासाहेब पाटील, माथाडींचे नेते नरेंद्र पाटील, त्यांच्या भावकीतनं चार लोक ज्या वेळेला पटकी झाली, पटकी आली, पहिली पटकीचा बिमारी येत होती, माणसं गावं सोडून बाहेर पळायची.
येळगावला गेलं. हा हा हा, मुंद्रुण कोळे पाटण तालुक्यात, बरोबर. अनास त्यांचं गाव. बरोबर बरोबर, प्लेग पटकी वगैरे, बरोबर.
हा, त्यावेळेला तिथून जी चार लोक भावभाव आली तर ती ह्या जंगलात राहिली होती.
हा, यात्रा भरते महाशिवरात्रीला, बरोबर.
हा हा हा,
मग त्याची पालखी वरती,
पालखीवरती डोंगर शिदावरती जाते आणि डोंगर शिदावरनं परत पालखी खाली येते.
बरोबर, ओके.
सकाळी 7 वाजता पालखी जाते, डोंगरशिदा जाते, तिथून परत 11 वाजेपर्यंत इथं येते पालखी.
आणि भाऊ, मला एक विचारायचं आता, समजा पोटा पाण्यासाठी असेल किंवा रोजगारासाठी बरेचसे युवक कुठं म्हणजे पुण्या मुंबईलाच आपल्या गावचे.
हा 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 ते सगळे जवळजवळ शक्यतो पाणी नसल्यामुळं शेती आहे ती जिरायती शेती, त्यामुळं संपूर्ण समाज जवळजवळ 99% 98% लोक सगळी मुंबईला राहतात.
बरोबर.
क्वचित आपली म्हातारी जी आहेत आता जी रिटायर झालेली आहेत तेवढीच इकडे गावाला असतात, बाकी सगळे मुंबईला. कोण गावची लोकसंख्या तरी अंदाज एक 1000-1500च्या आसपास असेल.
गावची लोकसंख्या आपली किती आहे तरी अंदाजे? बरोबर.
अंदाज मला माहित नाही, पण 1000-1500च्या आसपास असेल लोकसंख्या.
असं तुम्हाला आता तुम्ही गावी आहे, इतकं निसर्ग सौंदर्य भरभरून आहे, तुम्हाला एकदम भारी वाटत असेल ना गाव?
निसर्गरम्य वातावरण, भारी एक नंबर वातावरण.
खुली हवा, रोजचा ताजा ऑक्सिजन, प्युअर.
हा, आता हे वरचं जे पाचगणी म्हणून गाव आहे, हे ती आमची जमीन आहे वर पठारावरती.
हा, बर बर,
ती पाचगणी एक गाव आहे ते असं वरती, आणि ते पठारावर आमचीच जमीन आहे.
बरोबर. हा,
पण तिथं जे हवा थंड हवेचं ठिकाण मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं.
बरोबर आहे.
पण अजून एक पर्यटन स्थळाच्या दृष्टीने ते विकसित झालेलं नाही. नाहीतर इथलं हवामान, इथलं जे महाबळेश्वर पाचगणी सारखं सेम हवामान इथं आहे, वातावरण.
आपल्या गुढे पाचगणी.
तिथं जर उभा राहिला तर तुम्हाला कराड पूर्ण तालुका दिसल, शिराळा तालुका दिसल, पाटण तालुका पूर्ण दिसल. एवढं उंचावरती एक गाव आहे तिथं.
आता बघा वानरसेना बघा, मोठा हे आंब्याचं झाड आहे, बऱ्याच वर्षापासूनच असेल हे आंब्याचं झाड. तरी भाऊ हे किती वर्षाचं असेल झाड? हे जुनं असेल
हे जास्त जुनं नाही, हे एक नाही म्हणलं तरी 50-60 वर्षापूर्वीच असेल.
50 एक वर्ष. हा, आणि वांढरं या झाडावरती बघा.
हा.
हे समोर जे दिसतंय ते क्रांतीनगर म्हणजे भरेवाडीचाच हा भाग. आणि अतिशय जुन्या पद्धतीची समजा घरं, कौलारू घरं, आणि आता काही काही ठिकाणी बंगलेसुद्धा व्हायला लागलेले आहेत. पण खूप छान असं गावपण जपणारं गाव जर म्हणलं, डोंगराच्या कुशीत वसलेलं गाव. आता आपण बघताय इकडं वरती झाडं छान अशी आंब्याची असतील, फणसाची असतील, केळीच्या काही काही झाडं आहेत कुठं कुठं. आणि बघतोय आपण इकडं भुईमुंगाचं पीक आहे या गावामध्ये, भाताचं पीक आहे, मका आहे, अशी विविध पिकं सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर आता आपण इथून तुम्हाला दाखवतो संपूर्ण नजारा कसा आहे गावचा.
आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा क्रांतीनगरचा राजा हे मंडळ असं या ठिकाणी आहे. या ठिकाणी गणपती या ठिकाणी बसतो आणि गणेशोत्सवाची लगबग चाललेली आहे. या गावचे पोलीस पाटील अरुण काळुगडे स्वतः इथं जातीनिशी लक्ष घालतायत. बघा, हे असं मंडळाचं जे काम असतं हे असं करावं लागतं. पाटील साहेब, काय सांगाल तुम्ही? आम्ही तुमचा गावचा व्हिडिओ बनवत आहे, गावाविषयी.
काय नाही, आता काय मंडळाची तयारी.
गणपतीची तयारी.
सगळं आमचं मंडळ असतं मुंबईला, सगळे येतात 5-6 दिवसच.
बर, किती मंडळ आहेत गावामध्ये?
गावात 3 मंडळ आहेत,
3. तुमचं एक मंडळ.
पलीकडे एक आहे आणि खाली एक आहे.
बर, 3 मंडळ गावामध्ये आहेत. छोटंसं गाव आहे आणि गणेश उत्सवाची अशी 3 मंडळं आहेत आणि सगळी जसं पाटील साहेब म्हणले की मुंबईला जास्त करून लोक आहेत, त्यामुळे ही आता गावाकडे जे आहेत माणसं त्यांच्यावरती जबाबदारी राहते इथं काम करण्याची.
मंडळात
या अशी बघा जुनी घरं सुद्धा आपल्याला बघायला मिळतील, खूप छान अशी. हे बांधकाम जे आहे ना, तर बघाल आपण ही चांद. भाऊ, ही कशामध्ये दगड, ही कोरीव दगड
दगड, हा दगड, कोरीव दगड,
आणि ही काय म्हणता आपण ते मिश्रण कशाचं आहे? पहिलं सिमेंटचं नसतंय काय ते चुनाचं वगैरे,
सिमेंट, चुना नाही, चुन्याचं नाही, मातीमध्ये बांधकाम आहे, फक्त सिमेंटनं दर्जा भरलेले आहे.
हा दर्जा भरलेला इथं, म्हणजे पूर्ण हे मातीचं बांधकाम आहे.
हा, मातीचंच बांधकाम.
अरे बापरे, खूप छान असं ही जुनी घरं सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे बघा कौलारू छान असं हे घर आणि अशी घरं उतरत्या छपराची या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळते. नवी सुद्धा आहेत. बघितलं ही देवळी बघा, पहिल्यातली कलाकुसर बघा कशी असायची कलाकुसर, अगदी लाकडातलं हे कोरीव काम, बरोबर ना?
हो.
लाकडातलं हे कोरीव काम आणि खूप छान असं. आणि ह्या पहिल्या काळातल्या अशा ह्या खुंट्या, हे बडोद, ह्याला हे म्हणतात हे बडोद. आता हे हरवलेलं आहे, कारण आता आपल्याला असं अँगल लोखंडी वगैरे भेटतात, असं लाकडातलं काही जास्त काम. आणि तुम्हाला या ठिकाणी दाखवतो दरवाज्याची नक्षी बघा, नक्षी काम बघा,
आणि हे तिथे
दरवाजा ओढून घे जरा. हां
ये बाहेर, बाहेर ये.
अजय, ह्या आजींचं हे घर खूप छान असं. आता हे बघा दरवाज्याची नक्षी बघा, ही अशी ही दरवाज्याची नक्षी जर तुम्ही बघताय कसं कोरीव काम. आणि ही आजी, आजे बरे आहेस का?
बोल की बोल.
हाय बाबा.
ही बघा जुनी माणसं भरेवाडी गावची खूप बघताय. आजींचं आपण घर बघितलं, खूप छान अशी घरं सुद्धा आहेत आणि हे वैभव खरं तर जुन्या माणसांनी टिकवून ठेवलेलं आहे. चला आता आपण पुढं बघूया.